एरिका पाम हे खूप सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहेत. तर चला, ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी द्यायची, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. एरिका पाम हे 2 फूट असते, कधी कधी एरिका पाम 4 फूट 5 फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता. एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात, पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात. 2-3 महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही. आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो. जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता. ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता. तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता. नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका, कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो, पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले Plant खरेदी करा. कारण आपण जर ते खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही, कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता. तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक 4 ते 5 उंचीचे इतके झाले आहेत. तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते, पण आता एकदम छान ग्रो झालेले आहेत. तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली हे Plant लावताना, तर मी 20% सेंद्रिय खत टाकलं होतं, 20% वाळू टाकली होती, 20% कोकोपीट टाकलं होतं, 40% गार्डन सॉईल टाकली होती. त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खली टाकली होती. हे सगळं एकत्र करून मी हे Plant लावलं होतं, त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं, व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे. त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला, सारखं पाणी देऊ नका. त्यानंतर हे बघा, हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे. तर याला तुम्ही नीमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहे. आता माझ्याकडे नीमखली नाही, त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसंही दाखवू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत. आणि याला नीमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची, म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं. त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक 6 महिन्यातून खत देऊ शकता. आपली ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता. तर मी सध्या याला गेले एक 15 एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे. फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे, बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही. आपल्याकडे छान ग्रो होतं. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे Plant इंडोरच आहेत, जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता, 2-3 तासाचं ऊन देऊ शकता. सारखं सारखं उन्हाची गरज नाही. इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही घरात पण ठेवू शकता, पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून 2 तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा. भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा. 8 दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते. तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे Plant जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता, मोठी घेऊ शकता. मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे. त्यानंतर मी याला थोडंसं गौरी, आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून 1 महिना किंवा 2 महिन्यातून एकदा याला देते. ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे. त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहेत, जे फर्टिलायझर आहे ते पण देते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे एक युरिया म्हणून एक खत येतं, ते पण तुम्ही याला देऊ शकता. युरियामुळे आपलं Plant एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं, पिवळसर दिसत नाही, हिरवेपणा जास्त असतो. तर चला, माझ्यासारखं जर तुम्हालाही एरिका लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा. आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
वो बात अलग है कि हम लोग ये काम जीटीए में हमेशा से करते आ रहे हैं।
आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओवाटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची, माती कशी असावी, फर्टिलायझर कोणते द्यायचे, Plant इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, पाणी कसे द्यायचे, त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा. तर क्रॅसुला Plant हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता. हे छान ग्रोथ करतात, पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर 2-3 तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका, कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे. आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून 4 ते 5 तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते Plant उन्हात ठेवू पण शकता. मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही. ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कसे द्यायचे तर 5 ते 6 दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे. हे Plant 1 वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती कशी तयार करायची, 50% वाळू, 40% माती, तर 10% वर्मी कंपोस्ट घेतले आहेत. हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते. हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते. छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते. एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात, पाने पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो. याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे. क्रॅसुला वाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्कुलंट Plant असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता.
पहले एक रोड बनता है, ठीक है। तो ये हो गए।